नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की काव्या हट्ट धरून बसलेली असते की आता काहीही झालं तरी आपण आपल्या प्रेमाची कबुली द्यायची आहे, असं सांगायचं आहे सगळ्यांना. परंतु जीवा मात्र नकार देतो, असं काहीही करणार नाही मी, माझ्यावरचा जो नंदिनीचा विश्वास आहे तो कधीही मोडू देणार नाही आणि तिचा लग्नावरचा जो काही विश्वास आहे तो सुद्धा कधीच तोडणार नाही. त्यामुळे तू कितीही काही झालं तरी मी ते मान्य करणार नाही. तितक्यात मात्र आता काव्या म्हणते, ठीक आहे, पण तू मान्य करणार नाहीस ना, मग तुझ्या या टॅटूचं काय करशील, कसा लपवशील? तेव्हा लगेच आता जीवा तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो, या टॅटूला लपवायची गरज पडणार नाही. तिथे मात्र आता आगीतून तो जळत लाकूड घेतो आणि ते जळत लाकूड मात्र आता स्वतःच्या छातीवर ठेवतो, म्हणजे जिथं काव्याचं नाव असतं आहे त्या ठिकाणी. त्यामुळे हे मात्र नंदिनी बघते आणि नंदिनी जोरातच पळत येते आणि जीवा म्हणून हा सगळा काय प्रकार आहे, काव्याही ओरडते. जीवालासुद्धा आता खूपच त्रास झालेला असतो, तोही खूपच किंचाळतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काय होणार हे बघणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.